आजकाल आपण बघतो की अनेक जोडपी मूल न घेण्याचा निर्णय घेतात, कधी आरोग्याच्या कारणाने, कधी करिअरच्या प्राधान्याने, तर कधी आम्हीच एकमेकांसाठी पुरे आहोत या विचाराने. पण मग एक प्रश्न प्रत्येकाच्या मनात येतो की आपल्या मागे आपली संपत्ती कोणाला मिळणार? इनफॅक्ट माझ्याच एका क्लायंटचा तुम्हाला अनुभव सांगते. त्याला मूल नव्हतं, कोणतीही वसीयत केली नव्हती आणि एक दिवस अचानक त्याचा मृत्यू झाला. आणि मग काय झालं माहिती आहे? तर त्याचा बँक बॅलन्स, प्रॉपर्टी, इन्व्हेस्टमेंट या सगळ्याच्या ओनरशिपसाठी त्याचे नातेवाईक आणि भावंडांमध्ये वाद झाले आणि कायदेशीर प्रक्रिया इतकी गुंतागुंतीची झाली की ती संपूर्ण संपत्ती जवळपास तीन ते चार वर्ष डिस्प्यूटमध्ये होती. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मुलं नसतील तर कायद्याने वारस कोण ठरतो, तुमचे पैसे, तुमची प्रॉपर्टी, तुमचे इन्व्हेस्टमेंट्स हे कोणाला मिळतील, जर एखाद्या विशिष्ट व्यक्तीला तुम्हाला वारस ठरवायचं असेल तर ते कसं करायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे सर्व कायदेशीर पद्धतीने कसं निश्चित करायचं. त्यामुळे आजचा हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सी ए प्रज्ञा श्रीधनकर. आर्थिक जागृतीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. भारतीय वारसा हक्क कायद्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर किंवा समजा आपल्या मृत्यूनंतर आपली संपत्ती ज्या व्यक्तींना मिळते त्यांना आपले लीगल हेअर्स असं म्हणतात. सो लीगल हेअर्स म्हणजेच वारस हे दोन प्रकारचे असतात. एक कायद्याने ठरलेले वारस आणि दोन वसियतद्वारे ठरलेले वारस. पण जर तुमची वसियत नसेल म्हणजेच विल केलेली नसेल तर मग तुमच्या मृत्यूनंतर तुमची संपूर्ण संपत्ती ही कायद्याने ठरलेल्या वारसांना त्यांच्या क्रमाप्रमाणे वाटली जाते. जर पती किंवा पत्नीपैकी एकाचा मृत्यू झाला आणि त्यांना मूल नसेल आणि जर ती मृत व्यक्ती हिंदू असेल तर मग वारस हिंदू सक्सेशन ऍक्टनुसार ठरतात. सो पहिला हक्क किंवा फर्स्ट प्रायोरिटी ही त्याच्या स्पाऊसला असते, म्हणजे जोडीदाराला असते. त्यानंतर त्याची आई आणि त्यानंतर वडील आणि इतर भावंडांना लीगल हेअर समजलं जातं. म्हणजेच जर नवऱ्याचा मृत्यू झाला तर त्याच्या संपत्तीवर पहिला हक्क हा त्याच्या बायकोचा असतो, त्यानंतर त्याच्या आईचा आणि त्यानंतर त्याचे वडील आणि त्याच्या भावंडांचा येतो. सो उदाहरणार्थ एक रामचंद्र आणि सुनीता हे एक जोडपं आहे, त्यांना मूल नाही आहे आणि समजा रामचंद्राचे वडील हे आधीच वारले आहेत तर मग आता रामचंद्राच्या मृत्यूनंतर त्याची संपत्ती ही दोन भागात विभागली जाईल. पन्नास टक्के त्याच्या बायकोला जाईल आणि पन्नास टक्के ही त्याच्या आईला जाईल. जर ती मृत व्यक्ती मुस्लिम असेल तर मग इथे वारस हे शरियानुसार ठरले जातात. साधारणपणे वन फोर्थ हिस्सा हा त्याच्या बायकोला जातो आणि उरलेला थ्री फोर्थ हिस्सा हा त्याच्या नातेवाईकांमध्ये आणि भावंडांमध्ये वाटला जातो. आणि जर मृत व्यक्ती ख्रिश्चन किंवा पारशी असेल तर मग इथे हिंदू सक्सेशन ऍक्ट लागू होतो, त्याप्रमाणे त्याचे वारस ठरतात आणि साधारणपणे वन थर्ड हिस्सा हा त्याच्या बायकोला जातो आणि टू थर्ड हिस्सा हा त्याचे आई वडील आणि भावंडांमध्ये वाटला जातो. आता मी माझी संपत्ती कोणाला द्यायची हे ठरवू शकते का? तर हो, मी ठरवू शकते, पण त्यासाठी मला वसियत म्हणजेच विल करणं आवश्यक आहे. वसियत हा एक असा कायदेशीर दस्तऐवज आहे ज्यामुळे तुम्ही स्पष्टपणे लिहू शकता की तुमच्या मृत्यूनंतर तुमची कोणती संपत्ती कोणाला आणि किती प्रमाणात मिळावी. उदाहरणार्थ की माझं घर हे माझ्या नवऱ्याला मिळावं, माझ्या एफ डीज आहेत किंवा म्युच्युअल फंड्स असतील ते माझ्या मुलांना मिळावे, किंवा साधारणपणे दहा लाख रुपये एखाद्या एन जी ओला दान द्यावे. हे सगळं तुम्ही स्पष्टपणे तुमच्या वसियतमध्ये लिहू शकता. आणि जर तुमची वसियत तुमच्या स्वाक्षरीने आणि दोन साक्षीदारांच्या उपस्थितीत तुम्ही तयार केली असेल आणि ती जर रजिस्टर करून घेतली असेल तर हे सर्व पूर्णपणे कायदेशीर आहे. जर तुमची वसियत केलेली नसेल तर मग तुमच्या मृत्यूनंतर तुमची संपत्ती कायद्याने जे कोणी तुमचे वारस ठरतील त्यांच्यामध्ये वाटली जाते. पण यामध्ये काही धोके आहेत. पहिला आहे की तुमच्या वारसांमध्ये वाद होऊ शकतो. संपत्तीवर हक्क कोणाचा हे ठरवताना अनेकदा केसेस ह्या कोर्टात जातात. दुसरं आहे की तुमचे bank account, mutual fund, shares यामध्ये जे काही नॉमिनी डिटेल्स असतात ते एकतर चुकीचे असतात किंवा अपडेटेड नसतात. बरं, नॉमिनी हा फक्त केअरटेकर आहे, तो ओनर नसतो. त्यामुळे ह्या अशा प्रकरणांमध्ये अनेकदा प्रॉपर्टी ही डिस्प्यूटमध्ये अडकते आणि वर्षानुवर्ष ती वापरता येत नाही. त्यामुळे वसियत ही केवळ श्रीमंत लोकांचं काम नाही, तर ते जबाबदार नागरिकाचं कर्तव्य आहे. जर तुम्हाला तुमची संपत्ती एखाद्या नातेवाईकाला, तुमच्या मित्राला किंवा एखाद्या संस्थेला दान म्हणून द्यायची असेल तर तेही शक्य आहे. तुमच्याकडे दोन पर्याय आहेत. एक आहे की वसियत आणि दुसरा आहे गिफ्ट डीड. जर तुम्हाला जिवंतपणे तुमची मालमत्ता द्यायची असेल तर तुम्ही गिफ्ट डीड करू शकता. गिफ्ट डीड रजिस्टर करण्यासाठी तुम्हाला एक नॉमिनल स्टॅम्प ड्युटी त्यावरती भरावी लागेल. पण एक गोष्ट लक्षात घ्या की एकदा तुम्ही गिफ्ट डीड रजिस्टर केला की ती इरिव्होकेबल असते, म्हणजेच ती मालमत्ता तुम्ही परत घेऊ शकत नाही.
दुसरा पर्याय आहे Will म्हणजेच वसियत. आता तुम्ही तुमची Will कितीही वेळा अपडेट करू शकता, पण लास्ट रजिस्टर्ड Will असेल तीच व्हॅलिड धरली जाते आणि तुमची Will तुमच्या मृत्यूनंतर लागू होते. सो जर तुम्हाला फ्लेक्झिबिलिटी हवी असेल तर वसियत म्हणजेच Will हा योग्य पर्याय आहे. जर तुम्हाला मुलं नाही आहेत, कोणतेही नातेवाईक नाही आहेत, तर मग अशा वेळेस जर तुमची वसियत नसेल तर तुमची मालमत्ता गव्हर्नमेंट एस्टेट म्हणून सरकारकडे जाते, म्हणजेच स्टेट गव्हर्नमेंट हा अंतिम हकदार ठरतो. आणि आज अशा हजारो मालमत्ता सरकारी खात्यांमध्ये जमा आहेत, कारण फक्त नॉमिनी ठरवला गेला नाही म्हणून. मग आता काय करायचं? तर सर्वात पहिले तुमच्या सर्व मालमत्तेची यादी तयार करा. जमीन, घर, shares, mutual funds, bank account या सगळ्याची यादी तयार करा. प्रत्येकाचे नॉमिनी डिटेल्स तपासा. जर ते चुकीचे असतील तर ते अपडेट करून घ्या. एक साधी वसियत तयार करा. हस्तलिखित असली तरी चालेल, पण त्यासाठी दोन साक्षीदार असणं आवश्यक आहे. शक्य झालं तर ती रजिस्टर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अधिक सुरक्षा मिळेल. आणि त्या वसियतची एक प्रत एखाद्या विश्वसनीय व्यक्तीकडे किंवा तुमच्या वकिलाकडे ठेवा. सो मित्रांनो, वारस हा केवळ मालमत्तेचा नाही तर तो जबाबदारीचा विषय आहे. मुलं असो किंवा नसो, पण आपण आपल्या आयुष्यभराच्या मेहनतीने उभी केलेली संपत्ती योग्य हकदाराकडे जाणं ही आपली जबाबदारी आहे. सो आता मला तुम्हाला विचारायला आवडेल किंवा तुमचं मत जाणून घ्यायला आवडेल की तुम्हाला काय वाटतं की वसियत करणं गरजेचं आहे का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल, आवडला असेल तर त्याला लगेच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Aarthik Jagruti या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.